श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. या निमित्तानंच भगवान बिरसा मुंडा यांचं कार्य तसंच आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठीच्या प्रयत्नांचे विविध पैलू यावरची चर्चा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण करणार आहोत. श्रोतेहो, धरती आबा म्हणजेच भगवान बिरसा मुंडा यांची जयंती म्हणजे केवळ इतिहासातल्या एका नेत्याचं नाही, तर एका क्रांतिकारी पर्वाचं आणि अदम्य संघर्षाचं स्मरण आहे. भगवान बिरसा मुंडा म्हणजे तरुणपणीच आदिवासी समाजाची अस्मिता, अभिमान आणि हक्कांचा लढा उभारणारा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातला एक सुवर्णाध्याय आहे. ब्रिटिश राजवट, जमीनदार आणि सावकार या तिहेरी शोषणाविरुद्ध आदिवासींना संघटित करण्याचं काम बिरसा मुंडा यांनी केलं. उलगुलान अर्थात मोठा उठाव उभा करत आदिवासींच्या जल, जंगल आणि जमीन या नैसर्गिक हक्कांसाठी त्यांनी ब्रिटिशांविरोधात सशस्त्र लढा दिला. इतकंच नाही तर समांतरपणे आदिवासी समाजातल्या अंधश्रद्धा, व्यसनं दूर करत एक सक्षम समाज घडवण्यातही मोठं योगदान दिलं. एक ईश्वर आणि स्वच्छतेचा संदेश देत त्यांनी आदिवासी समाजाला आत्मसन्मानानं जगायला शिकवलं. त्यांच्या या कर्तृत्वामुळेच आदिवासी समाज त्यांना धरती आबा म्हणजेच या धरेचा पिता मानू लागला. त्यांचं कार्य आणि नेतृत्व क्षमता आजही केवळ आदिवासी समाजासाठीच नाही तर शोषित आणि वंचित समाजासाठी प्रेरणास्रोत आहे. या अनुषंगानं या महान व्यक्तिमत्वाचं कार्य समजून घेण्याचा प्रयत्न करूया दिगंत स्वराज फाउंडेशनच्या माध्यमातून आदिवासी समाजासाठी काम करत असलेले सामाजिक कार्यकर्ते राहुल तिवरेकर यांच्याकडून.
बिरसा मुंडा फक्त 25 वर्षाचं आयुष्य, पण त्यात एक असा क्रांतीचा ठसा उमटवला की आजही तो भारतीय आदिवासी समाजाचा सर्वात मोठा प्रेरणास्रोत आहे. 15 नोव्हेंबर 1875ला झारखंडच्या उलीहातू या छोट्याशा गावात जन्मलेल्या बिरसाने ब्रिटिश साम्राज्याच्या छातीतच भाला रोवला आणि आदिवासी समाजाला स्वाभिमानाचा, स्वातंत्र्याचा मार्ग दाखवला. चला तर मग जाणून घेऊया बिरसा मुंडा यांच्या कार्याबद्दल, विचारांबद्दल आणि आजच्या भारतात त्यांची प्रासंगिकता काय आहे याबद्दल. बिरसा मुंडा हे केवळ स्वातंत्र्य सैनिक नव्हते, तर ते एक समाज सुधारक आणि आदिवासी जनजागृतीचे अग्रदूत होते. त्यांच्या काळात झारखंड आणि आसपासच्या भागात आदिवासींची परिस्थिती अत्यंत दयनीय होती. ब्रिटिश सरकारने जमीनदारी प्रथा लागू केली होती. त्यामुळे आदिवासी लोक जे हजारो वर्षांपासून जंगलात मुक्तपणे राहत होते, त्यांना त्यांच्याच जमिनीतून हाकलले जात होते.
जमीनदार आणि साहुकार त्यांचे शोषण करत होते. आदिवासींना बिगारी करायला लावले जात होते. कर्ज देऊन त्यांना गुलाम बनवले जात होते. अशा परिस्थितीत बिरसा मुंडा पुढे आले आणि त्यांनी उल गुलान म्हणजेच महाक्रांतीचा नारा दिला. त्यांच्या या महाक्रांतीचे घोषवाक्य होते अबुआ दिशुम अबुआ राज, म्हणजेच आपला देश आपलं राज्य. बिरसा मुंडा यांनी आदिवासींना संघटित केलं, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला. 1895 ते 1900 या 5 वर्षाच्या काळात त्यांनी अनेक लढाया दिल्या. हजारो आदिवासी त्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आले. पण केवळ सशस्त्र क्रांतीच नाही, तर बिरसा मुंडा यांनी सामाजिक क्रांतीलाही सुरुवात केली. त्यांनी बिरसेत धर्म स्थापन केला, जो आदिवासी समाजातील अंधश्रद्धा, पाखंडी प्रथा, मद्यपान यांच्या विरोधात होता. त्यांनी सांगितले की देवाला भेटायला कोणाच्या मध्यस्थीची गरज नाही, प्रत्येक व्यक्ती थेट देवाशी संवाद साधू शकतो. शेवटी 1900 मध्ये ब्रिटिश पोलिसांनी त्यांना अटक केली आणि रांची कारागृहात बंदिस्त केलं. तिथेच 9 जून 1900 रोजी त्यांचा मृत्यू झाला. बिरसा मुंडांच्या विचारांचा गाभा काय होता? बिरसा मुंडा म्हणायचे की जमीन, जंगल, पाणी हे आदिवासींचे जन्मसिद्ध हक्क आहेत. हजारो वर्षांपासून आदिवासी लोक निसर्गाशी एकरूप होऊन जगले आहेत. ते जंगलाचे रक्षक आहेत, लुटारू नाहीत. म्हणून त्यांना त्यांच्या जमिनीतून हाकलणे हा अन्याय आहे. त्यांनी आदिवासींना सांगितले की तुम्ही कुणाहूनही कमी नाही. तुमची संस्कृती, तुमचं ज्ञान, तुमची जीवनशैली याचा अभिमान बाळगा. कुणाच्याही गुलामगिरीत राहू नका. बिरसा मुंडा यांनी सर्व आदिवासी जमातींना एकत्र येण्याचा संदेश दिला. मुंडा, ओराव, खरिया, संथाल सर्वांनी मिळून लढले पाहिजे, कारण एकतेतच शक्ती आहे. त्यांच्या तत्वज्ञानात निसर्ग संरक्षणाला मध्यवर्ती स्थान होते. ते म्हणायचे की जंगल जाळू नका, झाडं तोडू नका, नद्या प्रदूषित करू नका. आज आपण ज्याला पर्यावरण संवर्धन म्हणतो ते बिरसा मुंडा 125 वर्षापूर्वी सांगत होते.
श्रोतेहो, स्वातंत्र्यानंतर अनेक दशकं उलटून गेली तरी आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणं आणि त्यांच्या नैसर्गिक हक्कांचं संवर्धन करणं हे आजही आपल्यासमोरचं मोठं आव्हान असल्याचं नाकारून चालणार नाही. त्या दृष्टीनंच शिक्षण, पोषण, आरोग्य तसंच आर्थिक सामाजिक सक्षमीकरण या पातळ्यांवर या समाजाच्या गरजा पूर्ण करायला हव्यात. त्यांचा वनांवरचा नैसर्गिक हक्क सुरक्षित करतानाच ही वनच त्यांच्या अर्थकारणाचा भाग होतील असा समतोल साधायला हवा. याच अनुषंगानं अधिक सांगतायत सामाजिक कार्यकर्ते राहुल तिवरेकर.
आज 21व्या शतकात स्वतंत्र भारतात बिरसा मुंडा यांचे विचार कितपत प्रासंगिक आहेत? उत्तर आहे अत्यंत प्रासंगिक. आजही भारतातील अनेक भागात आदिवासी समाज जमीन हक्कांसाठी संघर्ष करत आहेत. मोठमोठे विकास प्रकल्प, धरणे, खाणी, औद्योगिक वसाहती, महामार्ग यामुळे लाखो आदिवासींना विस्थापित केले जात आहे. त्यांना योग्य पुनर्वसन मिळण्यात अडचणी येत आहेत. बिरसा मुंडा यांनी जो जमिनीचा हक्क मांडला होता तो आजही अपूर्ण आहे. मुख्य प्रवाहात येताना अनेक आदिवासी समुदाय आपली भाषा, संस्कृती, परंपरा हरवत आहेत. बिरसा मुंडा यांनी शिकवलेला स्वाभिमान आणि सांस्कृतिक अस्मिता यांचा धडा आज आठवण्याची गरज आहे. 2006मध्ये भारत सरकारने Scheduled Tribe and Other Traditional Forest Dwellers Act म्हणजेच वनहक्क कायदा पास केला. हा कायदा बिरसा मुंडा यांच्या विचारांचाच विजय आहे. पण दुर्दैवाने या कायद्याची अंमलबजावणी अजूनही अपूर्ण आहे. अनेक राज्यांमध्ये आदिवासींना अजूनही जंगल हक्काची पत्र मिळालेली नाहीत. बिरसा मुंडा यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं होतं, पण आज देखील आदिवासी भागात शिक्षण आणि आरोग्य सुविधा अत्यंत नाजूक अवस्थेत आहेत. साक्षरता दर कमी आहे आणि कुपोषण जास्त आहे. बिरसा मुंडा म्हणायचे, अबुआ राज म्हणजे आपले स्वतःचे शासन, याची स्वप्न त्यांनी पाहिलं होतं. आज संविधानाने Panchayat Extension to Schedule Areas म्हणजेच पेसा कायदा 1996पासून दिलेला आहे. यामध्ये ग्रामसभांना अधिकार दिलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात ह्याची अंमलबजावणी पोकळ आहे. त्यांचा जन्मदिन 15 नोव्हेंबर आज जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. हे त्यांच्या योगदानाबद्दलची मान्यता आहेच, पण केवळ दिवस साजरा करणं पुरेसं नाही, त्यांचं स्वप्न पूर्ण करणं आवश्यक आहे. बिरसा मुंडा यांचे विचार प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आणि आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात समान भागीदार म्हणून यावं यासाठी काही उपाययोजना करणं आवश्यक आहे. सर्वात प्रथम आदिवासी भागातील शाळांची दुरवस्था बघून मन दुखावतं. दूरदूरच्या खेड्यांमध्ये शाळा नाहीत, असल्या तर शिक्षक नाहीत, तेही असले तर पुस्तकं नाहीत. आदिवासी मुलांनी मातृभाषेत प्राथमिक शिक्षण घेता यावं यावर भर दिला पाहिजे. संथाली, मुंडारी, गोंडी ह्या भाषांमध्ये अभ्यासक्रम उपलब्ध झाला पाहिजे. तसेच आदिवासी इतिहास, त्यांचे नायक बिरसा मुंडा, टंट्या भिल्ल, गुंडाधूर, तिलका मांझी यांना शालेय अभ्यासक्रमात योग्य स्थान मिळालं पाहिजे. आदिवासी विद्यार्थ्यांना विशेष शिष्यवृत्ती, वसतिगृह सुविधा आणि मार्गदर्शन याची व्यवस्था झाली पाहिजे. आदिवासी समाज आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावा यासाठी अनेक उपक्रम आवश्यक आहेत. जंगल उत्पादने, महुआ, लाख, तेंदुपाने, औषधी वनस्पती यावर आदिवासींना योग्य किंमत मिळवून द्यावी लागेल. मध्यस्थ आणि व्यापारी ज्यांचे शोषण करतात ते थांबवावं लागेल. त्यांच्या पारंपरिक कलांना बस्तर लोखंडकाम, वारली चित्रकला, ढोकरा धातुकाम, बांबू हस्तकला यांना बाजारपेठ मिळायला हवी आणि योग्य किंमतही मिळायला हवी. आदिवासी स्वसहायता गटांना प्रोत्साहन द्यावं लागेल. विकास प्रकल्पांचे फायदे थेट आदिवासी भागात जावेत. विस्थापनांचं योग्य पुनर्वसन झालं पाहिजे, भरपाई मिळाली पाहिजे. विकास या नावाखाली आदिवासींचं शोषण थांबलं पाहिजे. आदिवासी संस्कृती ही भारताची अमूल्य संपत्ती आहे. त्यांच्या भाषा, लोकगीते, नृत्य, संगीत, कला, सण, परंपरा यांचं जतन करणं अत्यावश्यक आहे. प्रत्येक प्रमुख आदिवासी भागात आदिवासी संग्रहालय, संशोधन केंद्र, सांस्कृतिक केंद्र स्थापन झाली पाहिजेत.
आदिवासींचं औषधाबद्दलचं ज्ञान, वनस्पतींचं ज्ञान, शेती पद्धती, हवामान अंदाज, पर्यावरण संवर्धन हे अत्यंत मौल्यवान आहे. याचा अभ्यास आणि दस्तऐवजीकरण झालं पाहिजे, त्याला योग्य मान्यता मिळाली पाहिजे. दुर्गम आदिवासी भागात प्राथमिक आरोग्य केंद्रे, रुग्णवाहिका, डॉक्टर उपलब्ध झाले पाहिजेत. माता मृत्यूदर, बालमृत्यूदर कमी करण्यावरती भर द्यायला पाहिजे. कुपोषणाविरुद्ध विशेष मोहीम राबवावी लागेल. आदिवासींच्या पारंपरिक औषध पद्धतींना देखील मान्यता द्यावी लागेल आणि त्यांचे आधुनिक वैद्यकीय सेवांशी समन्वयन साधावं लागेल. मित्रांनो, बिरसा मुंडा यांनी दिलेला संदेश सोपा पण अत्यंत शक्तिशाली होता. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक समुदायाला सन्मानाने, स्वाभिमानाने, स्वातंत्र्याने जगण्याचा हक्क आहे. आदिवासी समाज हा भारताचा अविभाज्य आणि अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्यांची संस्कृती, ज्ञान, परंपरा, भाषा, कला यांचं जपणं म्हणजे भारताच्या विविधतेच्या, भारताच्या सांस्कृतिक समृद्धतेचं जपणं आहे. अबुआ दिशुम रे अबुआ राज, आपल्या देशात आपलं राज्य, हे बिरसा मुंडांचं स्वप्न साकार करण्याची, खऱ्या अर्थाने समावेशक आणि न्यायी भारत घडवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. बिरसा मुंडांना नमन, धरती आबांना मानवंदना. धन्यवाद.
श्रोतेहो, केंद्र सरकारसह राज्य सरकारनंही आदिवासी समाजाचा विकास आणि अस्मितेला सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. 2021मध्ये भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय असो की हजारो कोटी रुपये तरतुदीचं प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान असो, शासकीय पातळीवर आदिवासी समाजाच्या उत्थानाच्या प्रयत्नांनी मोठी गती घेतली आहे. कालही राज्यात भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम झाला. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या समाजासाठी शिक्षण, महिला सक्षमीकरण, पायाभूत सोयी सुविधा या पातळ्यांवर होत असलेल्या कामाची माहिती दिली. तसंच MAHARASHTRA चं सरकार पूर्ण ताकदीनं आदिवासी समाजाच्या मागे उभं राहील याची ग्वाहीही दिली. ते म्हणाले,
MAHARASHTRA मध्येही आपण या ठिकाणी आमचे आदिवासी नायक, मग त्या ठिकाणी बाबूरावजी सळमाके असतील, त्या ठिकाणी राघोजी भांगरे असतील, त्या ठिकाणी वेगवेगळे आमचे जे नायक आहेत, या सगळ्या नायकांचा इतिहास हा पुस्तक रूपाने प्रत्येक आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं. आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी समाजाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाचा विकास झाला पाहिजे हा प्रयत्न आपण सुरू केला. आमच्या आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा सुधारवण्याचं काम आपण केलं. स्वयंसारखी योजना सुरू केली, ज्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये जर प्रवेश मिळाला नाही तर त्यांना आपण 60,000 रुपये हे बाहेर शिकण्याकरता, राहण्याकरता देतो. कुठलाही आदिवासी मुलगा शिक्षणापासून वंचित राहणार नाही, हे काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. नामांकित शाळांची योजना सुरू केली.
चांगल्या शाळांमध्ये आदिवासी मुलांना शिकण्याची व्यवस्था आपण केली. राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख महिलांना 50,000 पासनं 7.5 लाख रुपयापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची मदत ही आपण त्या ठिकाणी केली. आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम मोदीजींनी जो सुरू केला, धरती आबा योजना, या MAHARASHTRAतल्या 17 मंत्रालयांना एकत्रित करून 25 योजना तयार केल्या. 32 जिल्ह्यातल्या 5000 गावांमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यापर्यंत रस्ता, पाणी, वीज, रोजगार, महिला बालविकासाच्या योजना हे पोचवण्याकरता भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा माननीय मोदीजींनी 75,000 कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि 5 वर्षामध्ये संपूर्ण आदिवासी गावांचं चित्र बदललं पाहिजे अशा प्रकारची योजना तयार केली. आज बंधू भगिनींनो, मला अतिशय आनंद आहे की आमचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या नेतृत्वात आमचा आदिवासी विकास विभाग अतिशय चांगलं काम करतोय. मी या निमित्ताने एवढंच सांगतो, आज या जनजाती कल्याण वर्षाच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडांनी आम्हाला जी शिकवण दिली, जल, जमीन, जंगल आणि आदिवासी संस्कृती याचं संरक्षण करण्याची MAHARASHTRAतलं सरकार आणि आमच्या आदिवासी विभागाचा प्रयत्न आहे की आदिवासी समाजाचा कल्याण झालं पाहिजे आणि त्याकरता MAHARASHTRAचं सरकार हे पूर्ण ताकदीने या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या पाठीशी उभं राहील हा विश्वास व्यक्त करतो.
श्रोतेहो, भगवान बिरसा मुंडा यांचे विचार कृतीत उतरवत आदिवासी समाजाचा विकास साधण्याचा वसा आजच्या सरकारांनी घेतला आहे हे नक्की, पण ही गती अशीच कायम राहायला हवी इतकंच. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या आणि संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन अंकिता आपटे.